जय भीम सर्वांना. आज दुपारी एक बातमी बघितली. आपले गेले 25 वर्ष ज्यांच्या हातात आपली नगरपालिका ताब्यात होते ते राजकिशोर मोदी आणि त्यांची टीम, त्यांनी आज चक्क घरकुला म्हणजे आडफाटा यायला आहे. हक्काची PTR म्हणजे मालकी हक्क नसल्यामुळं घरकुलात आडफाटा यायला या मुद्द्याला धरून निवेदन सादर केलं. भयानक कमाल वाटली आज त्यांची आम्हाला. गेल्या 2022च्या म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही 13 दिवस धरणे आंदोलन करून, वेळोवेळी निवेदनं देऊन, आंदोलनं करून, मोर्चे काढून सुद्धा ज्यांना जाग आली नाही त्यांना नगरपालिका निवडणूक जवळ आली की बरी जाग आली. मी सांगतो की त्यांनी एक सांगितले की उदाहरण गेवराईच्या धर्तीवर म्हणले, गेवराईच्या धर्तीवर नेमकं काय घडलंय याचाही त्यांना अभ्यास करणं गरजेचं आहे. मुळात गेवराई ही अंबाजोगाईपेक्षा कितीतरी पटीने म्हणजे मागच आहे. मला वाटतंय आता विक्रमजी मांडुर्गे साहेब यांनी कुठंतरी पुढाकार घेऊन ज्यावेळेस त्यांची नगररचना विभागामध्ये म्हणजे प्रमुख अधिकारी म्हणून निवड झाली, त्यानंतर एकूण 874 लोकांना PTR दिल्यात. त्या PTR कशा आहेत त्याचं सर्टिफिकेट एकदा जाऊन बघावं आणि नंतर ते जगाला सांगावं की कोणाच्या धर्तीवर कोण चालू शकतंय ते. त्यांच्या PTR अजूनही मी बघितले आहेत. आमचे काही नातेवाईक आहेत, रिलेटिव्स आहेत, त्यांना मी विचारपूस केली, त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली की त्या PTR ह्या भोगवटादार वर्ग 2मध्ये आहेत. गेल्या एक वर्षाखाली माननीय गुट्टे साहेब CO तथा प्रशासक म्हणून ज्यांची म्हणजे आपली नियुक्ती झाली होती, त्यांना आम्ही काही निवेदनाद्वारे आम्ही त्यांचा फक्त एकच वेळेस जाऊन भेट घेतली होती की साहेब तुम्ही उत्तम प्रशासक आहेत आणि अनुभवी आणि प्रशिक्षित प्रशासक असल्यामुळं आम्हाला तुम्हाला ह्या गोष्टी सांगण्याची गरज नाही, फक्त एक माहितीस्तव आम्ही तुम्हाला भेटायला आलो. कारण त्यांचा जो कार्यकाळ आहे प्रत्येक नगरपालिकेमध्ये कामकाजाचा, तो पूर्ण माहिती घेऊन आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस त्यांनी ते जे आल्याबरोबर क्रांतीनगर, लालनगर आणि आकाशनगर हा भाग त्यांना सरासरी एकाच भागाचा जर विचार केला असता तर 1,500पेक्षा जास्त PTR त्या एका एरियामध्ये जातात. म्हणजे त्या एरियामध्ये सदर बाजारपासून ते पुढच्या एरियामध्ये लालनगर, क्रांतीनगरचं टोक. राहिला विषय त्याच्यानंतर परळीवेस भाग असेल, कबीरनगर असेल, तर असं एकूण सगळं जर कॅल्क्युलेशन लावलं तर 874पेक्षा 2,500 कित्येक पटीनं मोठी संख्या आहे. तर त्यामुळं अंबाजोगाई नगर परिषद ही वाईट आहे किंवा अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये अडथळा येत आहे हे म्हणण्याचं काही कारणच नाही.
आतापर्यंत गेल्या 25 वर्षात रमाई आवास घरकुल योजनेचा किंवा पंतप्रधान आवास योजनेचा तेवढा काय म्हणावा तसा लाभ झालेला नाही. आज गुट्टे साहेबांमुळं आणि माननीय टोंगे मॅडम यांच्या कार्यकाळात पहिल्यांदा 54 लाभार्थ्यांना लाभ मिळाला, त्याच्यानंतर 123 लाभार्थ्यांना लाभ मिळाला, त्याच्यानंतर आता आज उद्या 74 लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. आता उगाचच त्या प्रक्रियेत तुम्ही जाऊन तिथं अडथळा यायला अशा काही गोष्टी म्हणणं हे साफ चुकीचं आहे. तुम्ही ज्या योजना सुरू आहेत त्याच्यात अडथळा हा शब्द कृपया तिथून बाहेर काढावा आणि कृपया रमाई आवास घरकुल योजना असेल किंवा लोकांच्या PTRच्या नोंदी असतील याच्यामध्ये ढवळाढवळ न करता लोकांची कामं कशी होतील याकडे लक्ष द्यावं. आपण सत्तेतले माणसं आहेत. अजित पवार गट सुद्धा सत्तेत आहे, भाजपसुद्धा सत्तेत आहे. तुमचे काय लागेबांधे काय जी काय भांडणं असतील बांधा बांधीचे, तुमचा ईदभर बांध इकडे गेला असेल किंवा ईदभर आमदार ताईचा बांध गेला असेल, तिथे तुम्ही भांडणं खेळत बसा, पण गोरगरिबांच्या योजनावर अजिबात कुठलेही चुकीचे स्टेटमेंट करून त्या योजना थांबवायचा तुम्ही कुठल्याही पद्धतीने प्रयत्न करू, एवढे मी विनंती करतो. धन्यवाद.